आणि आता कुस्ती बघा, कट्टा आणि काटा कुस्त्या बघाव्या तर करंजाच्या कट्टा आणि काटा. आणि संपूर्ण मला 92 देशामध्ये लाईव्ह आहे. काकेमध्ये हात घातलेला आहे. सचिन फौजी निर्णय घ्या. ओ आकाश वेताळ होता म्हणून वाचला. तिथं सौरभ शेरकर आहे. गिस्साडामध्ये ज्याची खासियत आहे असा सौरभ शेरकर पोलीस क्लब सराव करतोय. डबल उभाराचे बाळासाहेब पडगणाचा पट्टा येतो. अशी कुस्ती लागलेली आहे. नोंद घ्या. केशव आणि प्रतीक, चला आता केशव आणि प्रतीक.
शांतता राखा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, आवाज येतो त्यात.
हो, आणि जिथं तिथं कुस्ती मैदान तिथं आदर्श रूपानं मार्गदर्शन सतर्क असतो. आदर्श रूपानं एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचे. अंतकरणापासून नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पाऊल टाकावे, अवघे शगुन मूर्त असा मारुतराया. कब्जा आहे तिथं वेताळचा, वेताचा कब्जात सगळे खाली बसून घ्या विनंती. उभा राहिलेले सगळे बसा विनंती. सचिन फौजी कुस्तीवरती लक्ष द्या. कट्टा आणि काटा कुस्ती आहे. वेतानं कब्जा घेतलेला आहे. मांढरे अजून दोघांना गुडघा टेकलेला नाही घ्या. फरतडे कुस्ती करायची. गिशाला हात काढण्याचा प्रयत्न, चक्कर कर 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 फिरायला लागलेला आहे. तिथं टांग लावण्याचा प्रयत्न होता शेरकरचा. ओ हलगी कुठं आहे? तिथं पुढे येऊन बसा दाभाडे, सगळे एका जागेवर येऊन बसा विनंती. शेवटच्या फक्त केशव गावडे आला. केशव गावडे आलेला आहे. प्रतीकांचे चला आता केशव जरा अफ्तर घाला विनंती. रोटर मारल्यानंतर कुस्ती लागणार नोंद घ्या. केशव अफ्तर घाला विनंती आपल्याला. हो, इकडं भैया पंचायत कुस्ती करायची. कुस्ती सुटणार नाही. कुठल्या गावगाडीचं मैदान नाही, मंडळाचं मैदान आहे, नोंद घ्या. कुठल्या संस्थेचं नाही, राजा शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ आहे, नोंद घ्या. कला क्रीडा जिथं जोपासली जाते असं आपलं मंडळ राजा शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ कर्जे पार, नोंद घ्या. ज्या इंदलकरांनी शिवप्रभूंना बळ दिलं त्या इंदलकर बंधूंचा फार मोठा सहकार्य आहे. तिकडे एक चकमाचा प्रयत्न आहे पृथ्वीराजचा. ओ हुकलेला आहे. 5 मिनिटं जाऊ दे सूरज फरतडे आणि मांढरे. परत एक चाप, बले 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 बले, एक चाप.